नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यात की क्रायटेरिया काय, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कशा प्रकारे ही प्रोसेस आहे, अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर आपलं किशोर टेक्निकल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच योजनेसंबंधित व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, कुठलाही उशीर न करता सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, राज केंद्र सरकारने संजय गांधी निराधार योजना सुरू करण्याचा मागचा जो उद्देश होता तो म्हणजे अंध, अपंग, अनाथ मुले, मोठी आजार, घटस्फोटित स्त्रिया, दुर्लक्षित महिला तसेच अत्याचारी महिला, ट्रान्सजेंडर इत्यादींना आर्थिक मदत करून देणे हा सरकारचा उद्देश होता. या अंतर्गत सरकार पंधराशे रुपये दरमहा या पीडितांना मदत करत असते. योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी व्यक्तीस दरमहा पंधराशे रुपये आणि एकापेक्षा अधिक असल्यास कुटुंबात तर दरमहा पंधराशे रुपये एवढं आर्थिक सहाय्य त्यांना देण्यात येत आहे. तर या योजनेचं जे आहे ते स नाव संजय गांधी निराधार योजना आहे. तर उद्देश होता निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य आणि लाभार्थी कोण असतील तर राज्यातील निराधार व्यक्ती लाभ लाभार्थी व्यक्तीस दरमहा पंधराशे रुपये तर पर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आणि ऑनलाईन देखील आहे. तर याचे मेन उद्देश आपण आता पाहूया. राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य करण्याच्या उद्देशाने संजय गांधी निराधार योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा सहाय्य करण्याच्या उद्देशाने संजय गांधी निराधार योजनेची सुरुवात करण्यात आली होती. राज्यातील निराधार व्यक्तींचे जीवनात सुधारावे, राज्यातील व्यक्ती ही सशक्त बनवा बनावे, राज्यातील निराधार व्यक्तींचा सामाजिक तसेच आर्थिक विकास व्हावा, तसेच राज्यातील निराधार व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी कोणावर अवलंबून न राहता स्वतः ते अवलंबून राहावे, कोणाकडून पैसे उधार न घेण्याची आवश्यकता न पडणे आणि या योजनेची सुरुवात याच उद्देशाने करण्यात आली होती. तर प्रमुख वैशिष्ट्य या योजनेचे जे आहे ते या योजनेची सुरुवात केंद्र शासनाद्वारे करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराच्या अपत्य संख्येची अट राहणार नाही, म्हणजे अर्जदाराला कितीही अपत्य राहिले तर त्याचीही अट राहणार नाही. अनाथ मुले मुली आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झालेली अनाथ आश्रमात राहणारे मुली यांनाही हा लाभ मिळू शकतो. या योजनेची अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी लाभाची राशी ही लाभार्थ्याच्या थेट बँक अकाउंटमध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येते. बघा, या योजनेची जी ल रक्कम आहे ती थेट डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येते. म्हणजे याच्यात काही कुठलं करप्शन वगैरे होत नाही, भ्रष्टाचार होत नाही.
याची जी वयाची अट आहे, महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे साठ वर्षापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. व्यक्ती ही साठ वर्षापेक्षा कमी असणं आवश्यक आहे लाभार्थी व्यक्ती. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आवश्यक वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजार रुपयापेक्षा जास्त नसावे. बघा, संजय गांधी निराधार योजनेचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते एकवीस हजारपेक्षा जास्त नसावे. तर आता पाहूया आपण या योजनेच्या अटी काय आहेत. अर्जदार व्यक्ती महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांनाच हा योजनेचा लाभ दिला जाईल. अर्जदार व्यक्तीचे मिळवतीचे कुठल्याच प्रकारचे साधन असता कामा नये. अर्जदाराचे नावे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीच्या नावे जमीन असता कामा नये. अर्जदार व्यक्ती किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीचे वय हे पासष्ट वर्षापेक्षा कमी की जास्त किंवा साठ वर्षापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. यासाठी डॉक्युमेंट्स लागतील ते म्हणजे अर्जदाराचा फोटो लागतील, पॅन कार्ड लागतील, आधार कार्ड लागतील, मतदान क कार्ड लागेल ओळखपत्रासाठी, जॉब कार्ड, वाहन चालक असेल तर वाहन चालकाचा पुरावा लागेल. त्यानंतर शिक्षण झाले असतील, शिक्षणाच्या डॉक्युमेंट्स संबंधित डॉक्युमेंट्स सगळे लागतील. त्यानंतर अर्जदाराला व जरी वयाचा पुरावा द्यायचा असेल तर त्याला शाळा सोडण्याचा दाखला द्यावा लागेल. त्यानंतर रेशन कार्ड लागेल, ग्रामपंचायत नगरपालिकेच्या जन्मनोंदीत असलेला जन्मदाखलाही लागणार आहे. ग्रामीण नागरी रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक यांच्या किंवा त्यापेक्षा वरील दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला वयाचा दाखला असणे आवश्यक आहे. उत्पन्नाचा पुरावा म्हणजे उत्पन्न दाखलाही असणं आवश्यक आहे. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या संजय गांधी निराधार योजने अप्लाय करण्यासाठी लागणार आहेत. आता तुम्ही ऑफलाईन पद्धतीने कसे अप्लाय करू शकता, तर अर्जदार व्यक्तीचे आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात, तहसीलदार कार्यालयात जाऊन संजय गांधी निराधार योजनेसंबंधित अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून सदर योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व तो अर्ज भरून सगळे डॉक्युमेंट्स जोडून त्यांच्याकडे सबमिट करावा लागेल. बरं, प्रत्येक प्रत्येक जे तहसील असतं ना त्या तहसीलमध्ये संजय गांधी निराधार योजनेचं एक स्पेशल दालन असतं, तिथे जाऊन स्पेशल अधिकारी असतात, तिथे जाऊन तुम्ही त्यांना भेटा, त्यांच्याकडून फॉर्मॅट घ्या, तो फॉर्म भरा आणि त्यांच्याकडे सबमिट करा, तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. मी ऑनलाईन तुम्हाला का सांगत नाही, तर ऑनलाईन तुम्हाला किचकट आहे, नंतर ऑनलाईन भरूनही तुम्हाला ते प्रिंटआउट करून ऑफलाईन पद्धतीने ते जमाच करावं लागेल व्हेरिफिकेशनसाठी. तर तुम्ही इनडायरेक्टली ऑफलाईनच पद्धतीने अप्लाय करा, जेणेकरून लवकर प्रोसेस होईल. मित्रांनो, जरी व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती योग्य वाटली असेल तर गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपलं टेक्निकल Kishor चॅनल सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन योजनेच्या माहितीसाठी. धन्यवाद.